Sacrament is the manifestation of divinity which is already in the man. अर्थातच संस्कार म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी जे पूर्णत्व आधीच प्राप्त आहे त्याचे प्रकटीकरण, पशुत्व जाणं आणि मनुष्यत्व प्राप्त होणं म्हणजे संस्कार. आणि संस्कार रुजवण्यासाठी फक्त शिक्षण दिल्याने चालणार नाही, तर ते विद्यार्थ्याच्या मनात रुजले गेले पाहिजे आणि ते घरातील आई वडील आणि वडीलधारे माणसंच करू शकतात. आदरणीय विचारमंच, विचारमंचावरील विचारवंत, तज्ज्ञ परीक्षक, ज्ञाते श्रोते व उपस्थित स्पर्धक मित्र मैत्रिणींनो, प्रस्तुत वादविवाद स्पर्धेत मी स्पर्धक कोड क्रमांक तेरा आपणासमोर विषय मांडतोय, संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज आहे की नाही. विषयाच्या प्रतिकूल बाजूने व जळजळीत सत्य असलेल्या बाजूने अर्थातच संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज आहे गरज नाही या विषयावर माझे मत मांडण्यासाठी मी ते ठामपणे उभा आहे. मित्रांनो, संस्कारक्षम व्यक्तिमत्व कसा घडतो? पूर्वी जे महापुरुष घडले त्यांनी कोणत्या मूल्यवर्धनातून संस्कार घेतले? तर त्यांनी आपली आई वडील यांच्याकडून संस्कार घेऊन इतरांबद्दल काही करून दाखवण्याची इच्छाशक्ती आपल्यात निर्माण केली. आता आपल्या शिवरायांचंच बघा, तर त्यांनी कोणत्याही शाळेत न जाता आपली आई राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्याकडून संस्कार मार्गदर्शन घेऊन वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापन केलं. समतेचं न्यायाचं स्वराज्य निर्धार करून एक आदर्श समतेचे न्यायाचं स्वराज्य स्थापन केलं आणि ते आजही एक आदर्श राज्य म्हणून पाहिले जातात. सांगण्याचा आता तात्पर्य एवढाच की एका मा एका मातेच्या संस्कारानं एका माते मान राजा घडू शकतो. याचाच अर्थ की मातेचे संस्कार मार्गदर्शन म्हणजेच मूल्यवर्धन शिक्षण होय. शिक्षण म्हणजे माणसाकडे माणूस म्हणून बघायला, माणसाकडे माणूस म्हणून जगायला आणि जगू द्यायला शिकवतं, तेच खरं शिक्षण असतं. आणि विद्यार्थी मैत्रिणींनो, सध्याच्या शिक्षणातून विद्यार्थ्यांना संस्कारासोबत अध्यापन सुद्धा शिकवलं जात आहे. मग मूल्यवर्धन शिक्षण देण्याची गरज काय? समाजामध्ये राहायचं असेल, चांगलं जीवन जगायचं असेल तर घरापासून सुरुवात करायला हवे. कारण शाळेत मूल्यवर्धन शिक्षण देत बसल्यानं अध्यापन कसं पूर्ण होणार? स्पर्धात्मक युगात जगायचं असेल तर नवनवीन विषय, नवनवीन तंत्रज्ञान शिकायला हवे, तरच ठिकाण. आता शिक्षणाच्या माध्यमातून संस्कार शिकत बसल्यानं नवीन युगात पुढे जाताना नाही. घरातच संस्काराच्या माध्यमातून मुलांना मूल्यांचा अर्थ समजण्यास सहाय्य करावे, यामुळे मूल्यवर्धन शिक्षणाची गरज पडणार नाही. म्हणजे प्रतिस्पर्धी मत आहे की या मूल्यवर्धन शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये संवेदनशीलता, वक्तिशीरपणा, नीतिनेटकेपणा, वैज्ञानिक दृष्टिकोन, सौजन्यशीलता, श्रम प्रतिष्ठा, राष्ट्रीय भक्ती, राष्ट्रीय एकात्मता ही सर्व मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवता येणार आहे. परंतु मी माझ्या प्रतिस्पर्ध्यांना विचारू इच्छितो की डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी कोणत्या मूल्यवर्धनातून संस्कार घेऊन भारताचे मिसाईल मॅन, भारताचे राष्ट्रपती आणि भारताचे भारतरत्न होऊन गेले? त्यांनी कोणत्याही शाळेत न जाता त्यांनी त्यांच्या घरापासून ते संस्कार घेतले आणि ते त्यांनी भारताचे राष्ट्रपती, भारताचे मिसाईल मॅन आणि भारताचे भारतरत्न म्हणून म्हणून ते गाजले. आणि म्हणून सांगतो की संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज नाही, नाही आणि नाही.
Environment is directly indirectly impact on the human being. अर्थातच वातावरणाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे माणसावर परिणाम होत असतो. परंतु माझे प्रतिस्पर्धी मत आहे की या मूल्यवर्धन शिक्षणाद्वारे एक संस्कारक्षम पिढी घडवता येते, त्यांचा सर्वांगीण विकास होत जातो. परंतु सर, दिवसाच्या चोवीस तासांपैकी अठरा तास मुलं घरात राहतात आणि सहा तास मुलं शाळेत असतात. आता तुम्ही सांगा सर, अठरा तासात जास्त फरक पडतो की सहा तासात? जर माझे प्रतिस्पर्धी म्हणत असाल की सहा तासात संस्कारक्षम पिढी घडवता येते, त्यांचा सर्वांगीण विकास होता येतो, तर खऱ्या अर्थानं त्यांचा बुद्धीचाच विकास या ठिकाणी झालेला नाही असं मला वाटतं. सभी बेगाने हैं कौन लगता है अपना यहाँ, सभी बेगाने हैं कौन लगता है अपना यहाँ, रेतीली जमीन है साया भी तपता है यहाँ, रेतीली जमीन है साया भी तपता है यहाँ. आज यहाँ के प्रतिस्पर्धियों को कहते सुना मैंने, आज यहाँ के प्रतिस्पर्धियों को कहते सुना मैंने, सुन के दिल कहने लगा चल यहाँ से कहीं और चल, सुन के दिल कहने लगा चल यहाँ से कहीं और चल, इंसान भी जहर उगलते हैं यहाँ, इंसान भी जहर उगलते हैं यहाँ. मित्रांनो, या मूल्य मूल्यवर्धन शिक्षण- शिक्षणातून मिळणारी मूल्ये ही फक्त शाळेतच मिळतात का? तर असं नाही, तर ती समाजातून, संतांच्या, महापुरुषाच्या विचारातून सुद्धा मिळतात. राष्ट्रभक्ती भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्याकडून लक्षात येतं. वैज्ञानिक दृष्टिकोन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याकडून लक्षात येतं. संवेदनशीलता, वक्तिशीरपणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून लक्षात येतं. स्वामीनिष्ठा, धर्मनिरपेक्षता शिवाजी महाराज यांच्याकडून लक्षात येतं. समप्रतिष्ठा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याकडून लक्षात येतं. मग मूल्यवर्धन शिक्षण देण्याची गरज काय, जर ती मूल्य आपल्याला समाजातून, संतांच्या, महापुरुषाच्या विचारातून मिळत असेल? एवढी साधी गोष्ट या प्रतिस्पर्ध्यांना कसं लक्षात येत असावी? म्हणजे प्रतिस्पर्धी म्हणत आहे की या विद्यार्थ्यांना शाळेत एक अ, मूल्यवर्धन शिक्षणाद्वारे एक सक्षम व्यक्तिमत्व बनवता येईल, परंतु अण्णा वसंतासारखा माणूस फक्त दीड दिवस शाळेत जाऊन चौतीस कादंबऱ्या आणि एक सक्षम व्यक्तिमत्व बनवू शकतो. मग मूल्यवर्धन शिक्षण देण्या- देण्याची गरज काय? आणि म्हणून सांगतो की संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज नाही, नाही आणि नाही. वर्तमान काळातील शिक्षण पद्धती I I T, NEET, J double E सारख्या शिक्षण प्राप्त करण्यासाठी विद्यार्थी आपल्या शाळा सोडून पाचवी पासून फाउंडेशन लावत आहे. मग माझे प्रतिस्पर्धी कोणत्या शाळेत नेऊन विद्यार्थ्यांना मूल्यवर्धन शिक्षण देणार आहे, असा प्रश्न मला पडतोय. श्रेष्ठ असे आदर्श विचारतत्वे आणि सद्गुण अध्यापनाद्वारे कसं देता येईल? तर ते घरातील आई वडील, आजी आजोबा, नातेवाईक आपल्यामध्ये संस्कार रुजवत असतात आणि सर्व काही संस्काराच्या माध्यमातून घरातच मु- विद्यार्थ्यांच्या मनात रुजवता येतं. त्याला अध्यापनातून साध्य करण्याची किंवा शिक्षकांना ढकलण्याची गरज नाही. जो युवा कहता है मूल्यवर्धन से शिक्षण से होता है विद्यार्थियों का विकास, जो युवा कहता है मूल्यवर्धन शिक्षण से होता है विद्यार्थियों का विकास, मुझे लगता है कि वो करता है सिर्फ बकवास, मुझे लगता है की वो करता है सिर्फ बकवास. मी मी माझ्या प्रतिस्पर्ध्यांना विचारू इच्छितो की या मूल्यवर्धन शिक्षणातून मिळणारी मूल्ये हे तुमच्यात रुजवले गेले नाही का? मग तुम्ही कसं म्हणू शकता की संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज आहे म्हणून? आणि म्हणून सांगतो की संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज नाही.
मी माझ्या प्रतिस्पर्धा म्हणू इच्छितो की फक्त बक्षीस प्राप्त करण्यासाठी एखाद्या चुकीच्या विषयाची साथ देणं म्हणजे त्या दिवशी चुकीचं असतं. खऱ्या अर्थानं चुकीच्या विषयाची साथ देणाऱ्या प्रतिस्पर्ध्यांनाच मूल्यवर्धनाची गरज आहे असं मला वाटतं. इतरांची रेष पुसण्यात आपली ऊर्जा वाया घालवण्यापेक्षा आपली जर त्याच्यापेक्षा मोठी करण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त उत्तमच. सतशील राहू आम्ही संवेदनशील मनाची जाण, सतशील राहू आम्ही संवेदनशील मनाची जाण, सौजन्याने वागू आणि बाळगू देशाचा अभिमान, सौजन्याने वागू आणि बाळगू देशाचा अभिमान. संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी मूल्यवर्धनाच्या नावाखाली विद्यार्थ्यांना नवीन तंत्रज्ञान, नवीन विषय यांकडून वंचित होण्याचा प्रयत्न आहे आणि माझ्या प्रतिस्पर्धी त्यांची साथ देत आहे. तर माझ्या प्रतिस्पर्ध्यांना मांजरीसारखे डोळे बंद करून दूध पिण्याची सवय झाली आहे. आणि म्हणून सांगतो की संस्कारक्षम पिढी घडविण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाची गरज नाही. मनपूर्वक धन्यवाद.